दोस्तो, आज मला प्रचंड सकाळ सकाळी भूक लागलेली आहे, कारण की मी आज चार तास काम करत होतो, पहाटे चार वाजल्यापासून ते सकाळी नऊ वाजल्यापर्यंत. तर मला बायकोनं असं छानपैकी दोन अंड्याचं ऑम्लेट तयार करून दिलेलं आहे, कारण की अंड्यामध्ये प्रोटीन आहे आणि मला प्रोटीनची गरज होती. आणि सोबत मला कांदा पोहे करून दिलेले आहेत. तर हे कांदा पोहे कसे बनवतात ते मी सांगतो. तर पोहे आधी थोडे भिजवून ठेवायचे आणि लगेच त्यात फोडणीसाठी कढई घ्यायची आणि त्यात थोडं तेल, कांदा, शेंगदाणे, जिरे, मोहरी आणि हळद असं घालायचं आणि पोहे घालायचे आणि वाफेवर शिजवायचं. हे आहे आपले गरमागरम कांदा पोहे. तर आज मला सकाळी खूप खूप भूक लागलेली. तर मी काम करत असल्यामुळं मला भूक प्रचंड लागते सकाळी उठल्या उठल्या. मी आंघोळ केल्या केल्या हा नाश्ता केला आहे.